आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि गरिब शेतकऱ्याचा सन्मान. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी आणि चतुर राजे नव्हते, तर अत्यंत न्यायप्रिय आणि जनतेच्या दुःखावर माया करणारे राजा होते. त्यांच्या राजवटीतील एक सत्य घटना आणि प्रजाप्रेमाचे आणि नैतिकतेचे उत्तम उदाहरण आहे. एकदा शिवाजी महाराज आपल्या काही मावळ्यांसह जंगलात शिकारीसाठी गेले होते. शिकारीनंतर विश्रांतीसाठी त्यांनी जवळच असलेल्या एका लहानशा गावाजवळ छावणी केली. महाराजांना भूक लागली होती आणि ते थोडासा आहार घेऊन परत निघणार होते. महाराजांचा वेश साधा होता. सैनिक आणि अधिकारी लांब होते. महाराजांनी आपल्या ओळखीचा वापर न करता गावातील एका छोट्या झोपडीत गेले, जिथे एक गरीब शेतकरी आपल्या कुटुंबासह राहत होता. शिवाजी महाराज म्हणाले, मला थोडं पाणी आणि काही खायला मिळेल का? शेतकरी बिचारा, पण त्याच्या चेहऱ्यावर एकही चिंता नव्हती. त्याने आनंदाने म्हटलं, राजासारख्या पाहुण्याला जेवायला देणं हे माझं भाग्य आहे. काही नाही, पण जे आहे ते मनापासून देईल. त्याने आपल्या बायकोला झोपडीतील थोडंसं भात आणि बाजरीची भाकरी तयार करायला सांगितले. त्याच्याकडे तूप नव्हतं, साखर नव्हती, पण त्याच्या दिलेल्या भातात त्याचा सत्कार आणि प्रेम मिसळलेलं होतं. महाराजांनी ते साधं जेवण इतकं आवडीने खाल्लं की शेतकरी थक्क झाला. माझ्यासारख्या गरीब माणसाच्या हातचं जेवण इतकं समाधान देईल असं वाटलं नव्हतं, तो म्हणाला. जेवण झाल्यावर महाराज उठले आणि म्हणाले, तुम्ही मला जो पाहुणचार दिला तो मी कधीही विसरणार नाही. तेव्हा त्यांनी आपल्या ओळखीचं उघड केलं, मी शिवाजी भोसले. तुमचं जे प्रेम आहे तेच माझं खरं स्वराज्य आहे. ते ऐकून शेतकरी आणि त्याचं कुटुंब अचंबित झालं. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. शेतकरी महाराजांच्या पायावर पडायला लागला, पण महाराजांनी त्याला उचलून घेतलं आणि म्हटलं, तू माझा भाऊ आहेस. तू मला जे प्रेम दिलंस त्याचं ऋण मी फेडणार. महाराजांनी लगेच आपल्या मावळ्यांना आदेश दिला की त्या शेतकऱ्याला एक बैलजोडी, बी बियाणं आणि एक चांगलं घर बांधून द्यावं. शिवाय त्या गावासाठी एक विहीर खोदण्याची योजना त्यांनी सुरू केली. ही गोष्ट संपूर्ण गावात पसरली. लोकांना वाटलं की आपला राजा आपल्यातलाच आहे. महाराज कोणत्याही वेळी जनतेत जाऊ शकतात, त्यांच्या दुःखात सहभागी होतात. ही भावना सर्व मराठी जनतेच्या मनात खोलवर रुजली. ही गोष्ट आपल्याला शिकवते की सामान्य माणसाचं प्रेम हे राजशाहीपेक्षा मोठं असतं. सच्चेपणा, आदर आणि विनम्रता हाच खरा मोठेपणा आहे. नेतृत्व म्हणजे केवळ आदेश देणे नव्हे, तर प्रजेच्या सुखदुःखात सहभागी होणे हेही आहे.